नमस्कार म्हण मंडळी, आज आपण बनवतो छान असं पंजाबी स्टाईल tadka kadhi. तर त्यासाठी मी घेतले दोन वाटी दही, तर त्यात घालायचे एक वाटी बेसन आणि छान असं स्मूथ फेटून घ्यायचं आहे. आता एका कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतले, त्यात घातले मोहरी एक चमचा, जिरे आठ ते दहा लसूण पाकळ्या आणि बारीक कट केल्या चार ते पाच हिरव्या मिरच्या, हिंग आणि कढीपत्त्याचे चार ते पाच पानं आणि छान अशी खमंग फोडणी तयार करून घ्यायची. छान अशी खमंग फोडणी झाली की त्यात घालायचा अर्धा चमचा हळद आणि त्यानंतर फेटलेलं दही आणि बेसनचं मिश्रण घालून घ्यायचं आणि छान अशी हलकी उकळी येऊ द्यायची. त्यानंतर घालायचं कोथिंबीर. कोथिंबीर घातल्यानंतर छान हलकी उकळी उकळी आल्यानंतर ते सगळं एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता या ठिकाणी आपण तडका देऊन घेणार आहोत. तडक्यासाठी मी एका कढईत दोन चमचे तूप घातलेलं आहे आणि बारीक कट केलेला कांदा घालून मोहरी घालायची आहे आणि एक चमचा काश्मीरी बेडगी मिरची पावडर घालायची आहे आणि छान असा तडका देऊन झाल्यानंतर तो तडका आपण कढीवर ओतून घेणार आहोत. या ठिकाणी जबरदस्त panjabi tadka kadhi तयार आहे. धन्यवाद. Thank you.